काही दिवसांपासून आपल्या फोन टॅपिंगची घटना समोर येत आहे. काय नेमके?
मी काही लोकांशी बोलत असताना मला फोनवर तसे सिग्नल आले आणि दुसऱ्या बाजूला माध्यमांमध्ये तशा पोलीस खात्याच्या सूत्रांकडून माहिती मिळाली आणि तशा बातम्या पण आलेल्या आहेत. माझा फोन टेपिंगवर आहे, मी कुणाशी बोलतो, मी कुठे जातो, माझी रेकी केल्या जाते, नजरकैदेत ठेवण्याचा छुपा प्रयत्न पोलिसांकडून केला जातो. यांना असं वाटतं की शेतकऱ्याचा आवाज दाबता येईल. तुम्ही आमची रेकी करा, नजरकैद करा, आमचे फोन टॅप करा, आमचे कुठले काळे धंदे नाही, त्यामुळं आम्ही ओझर माथ्याने फिरणार आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत आम्ही बोलत राहणार, शेतकऱ्यांसाठी सत्याग्रह आम्ही करत राहणार. वेळ प्रसंगी तुम्ही जेलमध्ये जरी टाकला आणीबाणीसारखं तरी आम्ही जेलमध्ये जाऊ, पण शेतकऱ्यांसाठी बोलणं आम्ही थांबवणार नाही, अशी आमची भूमिका आहे. या फोन टॅपिंगला, रेकी फेकीला आम्ही अजिबात घाबरत नाही.